आपण पाहत आहात Metro City Live.
Shiv Sena आणि मनसे, माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये जागा वाटपाचा प्रश्न नव्हताच ना, नाहीच आहे. आणि कालपासून बैठका मेळाव्यांना सुरुवात झाली. काल माननीय उद्धव साहेबांनी सेना भवनामध्ये शाखा प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला. आज राज ठाकरे यांचा रंगशारदामध्ये मेळावा आहे. आम्ही कामाला लागलेलो आहोत, कामाला लागलो आम्ही, कार्यकर्ते कामाला लागले, कार्यकर्ते एकत्र काम करतायत, त्यात काय.
नाही, पण राऊतसाहेब, जी माहिती मिळते आहे, आता तुम्ही म्हणाल की सूत्र नेमकी कोण आहे, पण आमचा दोन्ही पक्षातल्या सगळ्याच राजकीय पक्षातल्या कार्यकर्ते नेत्यांशी संवाद असतो. दोन्ही पक्षामध्ये, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, या तिकीट वाटपावरून प्रचंड नाराजी पक्षांतर्गतच आहे. मनसेत म्हणणं असं आहे की त्यांना ज्या जागा हव्या होत्या, विजयाची हमी असलेल्या किंवा जी जागांची संख्या येते त्यावरून नाराजी आहे, आणि शिवसेनेत ज्या उमेदवारांना प्राधान्य किंवा ज्या उमेदवारांची असली शिफारस केली होती, जागा मागितल्या होत्या, त्यांना मिळाल्या नाही, त्यामुळे प्रचंड नाराजी आहे. आणि दोन्ही ठाकरेंपुढे आव्हान असेल ही नाराजी शमवणं आणि बंड होऊ नये यासाठी प्रयत्न करणं.
जेव्हा दोनपेक्षा जास्त पक्ष एकत्र येतात आणि जागांची देवाणघेवाण होते, त्याच्यामध्ये ज्यांच्या जागा जातात अशा सगळ्याच पक्षांमधले त्या त्या प्रभागातले जे प्रमुख लोक असतात, जे इच्छुक असतात, ते अस्वस्थ होणारच. मग ते काँग्रेस पक्षात असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असतील, शिवसेनेमध्ये असतील, शिंदे गटामध्ये असतील, भाजपमध्ये असतील. अजित पवार स्वतंत्र का लढतायत? त्यासाठीच लढतायत. पण कार्यकर्त्यांना समजावून सांगून ही लढाई महाराष्ट्राची, मुंबईची आहे आणि कार्यकर्ते शंभर टक्के माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचं ऐकतील. तरीही कोणाला असं वाटतं की नाही माझ्यावर अन्यायच झाला, थोडाफार तो राग व्यक्त करतो आणि त्याला राग व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण आतापर्यंत असं कुठे झालंय असं उघडपणे ते दिसत नाही मला. तुमची सूत्र सांगतायत, त्या सूत्रांशी आम्ही चर्चा करू की तुम्हाला कुठे दिसलं सगळं. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये या क्षणापर्यंत या क्षणापर्यंत लोक काय रस्त्यावरती आलेले नाही आहेत ना, जसं शिंदे गटात चाललेलं आहे ठाण्यात, मुंबईत, राजीनामा सत्र सुरू आहे, तसं अजूनपर्यंत आमच्याकडे कुठे दिसत नाही. आम्ही कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत.
राऊत साहेब, पण अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजूनही अठ्ठेचाळीस तास सगळ्याच उमेदवारांच्या हातात आहेत.
आहे ना, उद्याचा दिवस आहे ना. हो,
तर अशा वेळेस जे नाराज आहेत, बंड होऊ शकतं असं म्हटलं जातं आहे, अशांची बंडाची नाराजी कशी दूर करणार?
हे काय अठराशे सत्तावन्नचं बंड आहे का? नाही, बंड कशाला म्हणतात? हे अठराशे सत्तावन्नचं बंड आहे का? देशासाठी, क्रांतीसाठी नाही ना. हा प्रत्येकाचा व्यक्तिगत निर्णय असतो. ज्या पक्षानं आपल्याला चाळीस चाळीस वर्ष बरंच काही दिलं आहे, एखाद्या वेळेस तो पक्ष एखाद्या क्षणी नाही देऊ शकत. अशा वेळेला कुणाला मी बंड करतो असं वाटत असेल त्याला बंड म्हणत नाही. आता शिंदे गट पण म्हणतो ना आम्ही बंड केलं. कसलं बंड केलं? घंटा? हा, कसलं बंड केलं? जाऊन बुटच चाटतायत ना भाजपवाल्यांचे. कसलं बंड कसलं? बंडाची व्याख्या समजून घेतली पाहिजे. वैचारिक बंड असतं, देशासाठी बंड असतं, क्रांतीचं बंड असतं. तो एखाद कोणीतरी वेगळा निर्णय घेतो, त्याला बंड बंड म्हणणं हे चुकीचं आहे.
सर, पुण्या
जेवढ्या उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत त्यामध्ये बऱ्याच नेत्यांच्या, आमदारांच्या मुलांना देखील उमेदवारी दिल्याचं समोर आलेलं आहे.
नाही, त्यात चुकीचं काही नाही. प्रभूंचा मुलगा अनेक वर्ष युवा सेनेचं काम करतो आहे, तरुणांना संधी द्यायची नाही का? ही घराणेशाही कुठे आहे? आमच्यासारखे लोक असं मानतात की ठीक आहे, कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे, पण अनेक आमदारांची जी मुलं आहेत ती अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून जर काम करतायत, पक्षात महाराष्ट्रात जाऊन काम करतायत, मुंबईत नाही, अशा तरुण कार्यकर्त्यांना संधी दिली नाही तर पक्ष पुढे जाणार कसा? ही तरुणांची संघटना जेव्हा मानतो तेव्हा आता आमच्या पिढीनं मागे राहिलं पाहिजे आणि तरुणांना संधी दिली पाहिजे.
तर पुण्यामध्ये पुण्यामध्ये आपण पाहिलं तर अद्याप पुण्यात अद्याप पुण्या
राऊत साहेब राऊत साहेब आपण म्हणताय जागा वाटप पूर्ण झालेलं आहे, यादी जाहीर कधी करणार आणि स्टार स्टार प्रचारकांच्या बाबतीत?
नाही, आमच्यात यादी जाहीर करण्याची पद्धत नाही. आम्ही सगळे स्टार प्रचारक आहोत.
नाही राऊत साहेब राऊत साहेब
सर, पुण्यामध्ये अजून चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. काय सांगाल?
काय
पुण्यात चित्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये, कारण काल रात्री मॅरेथॉन बैठक झाला, सचिन अहिर होते तिकडे, स्थानिक पदाधिकारी होते, पण काँग्रेससोबत तुम्ही जाणार का?
होईल ना, आज तर व्हायलाच पाहिजे ना. पुण्यामध्ये पुण्यामध्ये तीन पक्ष चार पक्ष एकत्र आहेत. थोडा वेळ लागला, आज दुपारी एक वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होईल.
राऊत साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवी युती पाहायला मिळते. जे लोकसभेला होऊ शकलं नाही, जे विधानसभेला होऊ शकलं नाही, ते मुंबई महापालिकेला काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये युतीचा आपल्याला फॉर्म्युला किंवा एक नवं समीकरण पाहायला मिळते. वंचितसाठी जवळपास पासष्ट जागा काँग्रेसनं सोडलेल्या आहेत.
आम्ही या युतीचं स्वागत केलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी, ठीक आहे, ते आमच्याबरोबर नसतील आले, किंबहुना लोकसभेला त्यांचा काँग्रेसशीच वाद होता. आज काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येऊन जर भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लावणार असतील तर नक्कीच आम्ही नतद्रष्ट नाही अपशकून करणार, तर या युतीचं आम्ही स्वागत करतो.
तर मग अशा वेळेस एनसीपी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे बरोबर आहे असं म्हटलं जातं आहे, तर अधिकृतरित्या तुम्ही आज काही घोषित कराल का की एनसीपी तुमच्या बरोबर आहे?
होईल ना, घोषित कशा करायला पाहिजे? आम्ही त्यांच्यासाठी जागा सोडलेल्या आहेत. घोषित करण्याचा आग्रह का? हा प्रश्न तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शशिकांतराव शिंदे यांच्याशी यांना विचारला पाहिजे. पण आमच्याकडून ज्या जागा त्यांना सुटायला हव्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागा आम्ही सोडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे युती झालेली आहे.
किती जागा?
बरं, आणि